विधानसभेत महाराष्ट्रातील जनता भारतीय जनता पक्षालाच बहुमत देईल, नवनीत राणा यांनी हा विश्वास व्यक्त केलाय. हरियाणा जिंकल्यानंतर नवनीत राणा यांची ही प्रतिक्रिया समोर येते. जो काम करतो त्याच्या पाठीशी हरियाणा जनता राहील हे आज जनतेनं दाखवून दिलं असंही नवनीत राणा यांनी म्हटलेलं आहे.
हरियाणाचे अ, जे रिझल्ट आज लागलेला आहे, भारतीय जनता पार्टी आज बहुमतानी जे लीड घेतली आहे, तिथे बरेचसे अजेंडे फिक्स करत होते पूर्ण देशामध्ये की भारतीय जनता पार्टीला एवढेच सीटं भेटणार आहे, तेवढेच भेटणार आहे, असा विरोध आहे, तसा विरोध आहे. पण हरियाणाची जनतानी हे दाखवून दिलं आहे, जो काम करन त्याच्या पाठीशी हरियाणाची जनता राहील. त्याचप्रमाणे आमचे महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये त्याच पद्धतीने या महाराष्ट्राची जनता सुद्धा वन साइड बहुमत भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला देणार आहे. आणि याच्याकरिता आमचे देशाचे प्रधानमंत्री आणि आमचे गृहमंत्री साहेबांना मनापासून खूप खूप अभिनंदन देते. हरियाणाची जीत आपल्या कार्यामुळे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.